सांगा ना का असं.
काय काय तुमची नेमकी मागणी आहे?
आमची मागणी अशी आहे का आम्ही एक पाईपलाईनीची माहिती मागवली, त्यांचा एक रस्ता म्हणून ती पाईपलाईन आली ती
कुठल्या गावचा विषय ते?
सोमतवाडी ग्रामपंचायत. तर आम्ही मॅडमला एका सभेत नाही तर असे प्रत्येक ग्रामसभेत त्यांना विचारणा करतोय का त्या पाईपलाईनीचं काय झालं. मॅडमचं म्हणणं असं येते का त्या पाईपलाईनीचा आमचा काही संबंध नाही आहे. त्यांच्या का आम्ही माहिती पण दिली, अर्ज दिला, अर्जावर त्यांनी आम्हाला उत्तर पण दिलं. उत्तरात असं सांगितलं का माहिती उपलब्ध नाही आहे. नंतर आम्ही मग पंचायत समितीला पाणी पुरवठ्याला साधा अर्ज करून त्यांनी आम्हाला माहिती दिली. तर ती माहिती अशी आम्हाला मिळाली का जी पाईपलाईन झालेली आहे ती हस्तांतर झालेली आहे. मॅडम अजूनही म्हणतात का ती हस्तांतर झालेली नाही आहे. हा एक विषय आहे आमचा पाईपलाईनीचा.
किती लाखाचं काम आहे ते?
20 लाखाचं.
19,85,841 रुपयाचं काम आहे ती. ठेकेदार आहे SD Gholap रोकडी, त्यांचे नंबर देत नाहीत आम्हाला.
आता आता नाही नाही, आता ते काम झालंय का पूर्ण?
काम पूर्ण झालंय पण पाणी झालं नाही.
काम पूर्ण झाले, पाणीच नाहीये. आधी मध्ये पायपा आहेत का नाही हे पण तपास नाहीये.
सगळं झालं साहेब.
ग्रामपंचायत डायरेक्ट नाहीच सांगती.
आमच्या ताब्यात दिलीच नाही ग्रामपंचायत.
आता हे हस्तांतर तर आहे,
जलजीवनचे का?
हो, जलजीवनची नाही, टंचाईग्रस्त आहे.
जलजीवन नाही, टंचाईग्रस्त म्हणून. हे बघा आता ही इथं आहे टोटल हस्तांतर झालेली.
आणि मॅडमची
दुसरा विषय असा आहे का ज्या वेळेस आम्ही माहिती मागतोय त्यावेळेस माहिती जर आम्ही अर्ज देत असताना मॅडम आम्हालाच उलटे असे म्हणतात का तुम्ही सरकारी कामात अडथळा आणतायत, आम्ही गुन्हे दाखल करू.
ते माहिती अधिकार तुम्ही मग टाकल्यानंतर
हा हे बघा, हे ते माहिती अधिकारी 5-6 अर्ज आहे.
आणि तोंडी माहिती देतात ते.
तोंडी माहिती आम्हाला नकोय. तिसरा विषय असा आहे आमचा का त्या मॅडमला पेसा विकल्प मंजूर नसतानाही ती अजून थांबलेली आहे. बदली होऊन जवळजवळ 5-6 महिने झाले. तर आम्ही BDO साहेबांना कमीत कमी 5-6 वेळा 20-25 ग्रामस्थ येऊन भेटलेलो आहे. ते काय अजून त्याच्यावर काहीच नाही, ते फक्त सांगतोय म्हणतात, काहीच दखल घेत नाहीयेत.
मग त्यांनी त्याच्यावर काय दखल घेतली?
हे चाललंय काय नेमकं? ठाकर वस्ती करता आलेली पाईपलाईन आहे. मॅडमचा आमचा असा आरोप आहे का जाणून बुजून ह्या मॅडम ठाकर वस्ती दुर्लक्ष करतायत.
सरपंच कोण आहे?
सरपंच आमचेच आहेत,
त्याला नाही.
ते नाही आलं. हा विषय आहे. पेसा
अजून कुठली कुठली कामं याच्यामध्ये काय?
काम आता आम्ही बाकीची तर माहिती मागतोय पण माहितीच देत नाही. ग्रामसभेत त्यांना विचारणा करतोय का आम्हाला कामाची माहिती सांगा, तर ग्रामसभेत पण ते सांगायला तयार नाहीयेत.
आता आपली भूमिका काय आहे आपल्या पुढे?
यापुढे आमची भूमिका अशी राहील का 2 दिवसात जर मॅडमची नाही तिथून हे पुढची खाली केली तर आम्ही डायरेक्ट इथं अमर उपोषणाला बसू.
साहेब पण आले 2-3 वेळा ते मनोज रामचंद्र शेळकंदे हे पण 2-4 वेळा चार्ज घ्यायला आले. त्यांना उडवाउडवीच उत्तर देतात, 15 दिवस थांबा, 8 दिवस थांबा, असे जवळजवळ 4-5 महिने झाले.
का बरं असं काय करतात?
आता काय करतात ते त्यांनाच विचारायला लागेल मॅडमला.
दत्तभाऊ, खरं तर यांनी माहितीच्या अधिकाराखाली अर्ज केला, यांना माहिती मागायचा अधिकार प्रत्येक नागरिकाला आहे, परंतु यांच्यावरती बोलतात तुमचं गुन्हा दाखल करू. नक्की प्रकार काय हा?
खरं तर मौजे सोमतवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे इथला हा विषय आहे. त्यांनी या ग्रामस्थांची भावना आणि मागणी अतिशय रास्त आहे. त्यांना जी काही पाईपलाईनची टंचाईच्यासाठी जी योजनेतून मंजूर झाली 19 लाख रुपयाची योजना, तर ते काम पूर्ण झालंय किंवा नाही झालं हे मागणी करण्याचा अधिकार नागरिकांना आहे. परंतु हे ग्रामसेवक किंवा प्रशासन जाणीवपूर्वक जर अशा पद्धतीने ग्रामस्थांना त्रास देणार असेल तर आम्ही त्यांच्या पाठीमागे भक्कम उभा आहोत. आणि सोमतवाडी ही पेसा ग्रामपंचायत आहे. पेसा ग्रामपंचायत विकल्पाने जिल्हा परिषदेने तिथं पेसाचीच माणसं म्हणजे अनुसूचित जमातीचीच माणसं त्या ठिकाणी ग्रामसेवक म्हणून टाकलेले आहेत. तर ग्रामसेवक शेळकंदे म्हणून ते 2 वेळा गेले असं सांगतायत. खरं तर तालुक्याचे आमदार सन्मान्य शरददादा सोनवणे यांना सुद्धा ग्रामस्थ भेटले आणि त्यांनी सुद्धा फोनवरून बीडीओ साहेबांना सूचना दिल्यात. आता आम्ही बीडीओ साहेबांना भेटायला आलो होतो.
त्याच्यामध्ये अजून काही कारवाई झाली नाही.
हा, पण बीडीओ साहेब आता PD madam आले सांगून कुठेतरी ठिकेकरवाडीला गेलेले आहेत. ते आल्यानंतर मी सविस्तर त्यांच्याबरोबर बीडीओ साहेबांना भेटणार आणि याचा बीडीओ साहेबांना विचारून जेणेकरून लवकरात लवकर ह्या ग्रामस्थांना न्याय मिळेल आणि जे काही ग्रामसेवक आहेत जे मजुरी करतायत त्या ग्रामसेवकांना सुद्धा तात्काळ कारवाई करण्यात येईल.
त्यांच्यावरती दबाव आणला जातोय की तुम्ही जर माहिती मागायची तर तुमच्या सरकारी कामामध्ये अडथळा आणला म्हणून गुन्हा दाखल करू.
नाही, बघा, नागरिक हे देशाचे मालक आहेत, नागरिक जनता ही मालक आहे आणि कर्मचारी हे नोकर आहेत. त्याच्यामुळे असं काय नाही, त्यांच्यावर दबाव वगैरे आणायला इथं तालुक्यामध्ये आमदार खंबीर आहेत, आम्ही देखील कार्यकर्ते म्हणून त्यांच्याबरोबर खंबीर आहोत, ते ग्रामस्थ देखील खंबीर आणि सुशिक्षित आहेत, त्यामुळे ते दबावाला वगैरे काही घाबरून नाही. उद्या भविष्यामध्ये अशी आम्ही आता बीडीओ साहेबांशी बोलल्यानंतर या सगळ्या तक्रारी बीडीओ साहेबांसमोर ठेवून ते जे काही कोण ग्रामसेवक आहेत त्यांना व्यवस्थित प्रकारे समज देऊन त्यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी आम्ही करणार आहोत.
मर या ठिकाणी देखील अशा प्रकारे माहिती मागत होते, त्या ठिकाणी देखील सरपंच देखील बोलले होते की तुम्ही जर माहिती मागवली तर तुमच्या गुन्हा दाखल करू.
माझं असं मत आहे की कुठल्या कुठल्या ग्रामपंचायतींमध्ये असा प्रश्न आहे, आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो की जिथं जिथं काही अडचणी असतील त्या तुम्ही तालुका म्हणून इकडं आमच्याकडे तुम्ही द्या. त्या ते समजा सरपंच असतील, ग्रामसेवक असतील किंबहुना कोणी अधिकारी असो त्याला समज दिली जाईल. पण नागरिकांचं काम आता तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे असल्यामुळे कोणाचं अडणार नाही याची ग्वाही मी आपल्याला देतो.